नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी यांच्याकडून गाडी आलेली आहे आपल्याला. मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आहे. मॉडेल दोन हजार नऊचं आहे, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे पंचेचाळीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला बॅटरीसुद्धा नवीन बसवलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी येथील गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांनाही ओमनी गाडी आवडली असेल, डिस्प्लेवरती आपण नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती सकाळी आठ वाजता मिळून जाईल. तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आहे. मॉडेल दोन हजार बाराचा आहे, नवव्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेला आहे एक लाख त्र्याहत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशन आहे. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी येथील गाडी असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिली आहे, त्याच्यावरती तुम्हाला बघायला भेटतील बऱ्याच टाटा सुमो, बलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती मिळून जाईल. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांना गाडी मिळून जाईल. मित्रांनो, जर तुम्ही डीलर असाल तर तुमच्यासाठी एक आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडूनच आपल्याला इर्टिगा गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकवीस आहे, दहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेला आहे अठरा हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. टायर्स कंपनीच्या गाडीला आहेत. चारही मॅगव्हील एक्स्ट्रा फिटिंग बसवलेले आहेत. गाडीमध्ये लेदर सीट कुशन आहे. गाडीचा घरगुती वापर केलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे अकरा लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजीच असले असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल डिस्प्लेवरती आपण नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. मित्रांनो, आपण फक्त आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. ह्या गाड्या माझ्या स्वतःच्या नसून सेकंड पार्टीचे आहेत, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा आणि तुमचा व्यवहार तुम्ही करू शकताय. आपण फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी आठ वाजता पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज सकाळी आठ वाजता अपडेट होईल. आपल्याकडे नेक्स्ट गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची एट हंड्रेड आहे. ए सीमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार नऊचं आहे, सप्टेंबर महिन्यातील. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग एम एच टेन गाडीचा आहे. फ्युएल याचा पेट्रोल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. अप टू दोन हजार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत यांचं इन्शुरन्स व्हॅलिड आहे. पी you सीसुद्धा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे एक्क्याऐंशी हजार चारशे किलोमीटर झालेलं आहे. टायर गाडीचे सत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला फीचर्स आहेत, ए सी आहे, पायनवरची म्युझिक प्लेअर सिस्टम आहे, सोनीचं स्पीकर आहेत, सील टू सीलमध्ये गाडी आहे. जस्ट टेक अ ड्राईव्ह अशा या पद्धतीची गाडी आहे. तर गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे ओनली पंच्याऐंशी हजार किलोमीटर. गाडीमध्ये थोडंफार कमी केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी येथीलच गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल डिस्प्लेवरती आपण नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, आपल्याकडे नेक्स्ट गाडी आपल्याकडे असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून वॅगनॉर गाडी आहे. मॉडेल व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख किलोमीटर. गाडी फुल कंडिशन आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी येथील असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच असणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील आपल्या चॅनल म चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच जाऊन व्हिजिट करा. तिथेच बऱ्याच गाड्यांचे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, डायरेक्ट शूटसुद्धा केलेले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा. तुम्हाला कोणती ना कोणती गाडी पसंत पडेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.